हाय हॅलो नमस्कार, मी आहे शिल्पा आणि स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इकडे सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि बाहेर बघू शकताय तुम्ही खूप अंधार आहे. तर आज मला मॉडेल तयार करायचे आहे, सो त्यामुळे मी इकडे लवकर ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि सकाळचे 5:30 वाजले आहे आणि आज 14 फेब्रुवारी आहे, तर म्हणजेच व्हॅलेंटाईन डे. बट माझा व्हॅलेंटाईन डे आज माझ्या मॉडेलसोबतच <laughs> बहुतेक होणार आहे. तर म्हणजे पूर्ण दिवस माझा क्लासमध्ये जाणार आहे. तर मी इकडे आता पटपट काम आवरून घेणार आहे आणि त्यानंतर क्लासमध्ये जाणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर इकडे फिश बघू शकताय. तर इकडे थोडंसं हॉलमध्ये रात्री मुलं खेळतात, तर इकडे खेळणे वगैरे पडलेले असते इकडे अशी. तर मग मी नंतर झाडू वगैरे मारून घेतलेला आणि अंघोळ वगैरे करून घेतली. त्यानंतर मग इकडे डायरेक्टली हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे आणि पोरं अजून झोपलेले आहेत. तर मी आत्ता तुम्हाला दाखवलं, तर सगळे झोपलेले आहेत. इकडे पीठ वगैरे भिजवून घेतलेलं आहे, अंघोळ वगैरे झालेली आहे माझी. त्यानंतर मग हे किचन थोडंसं मी डेकोरेट केलेलं आहे, तर तेच तुम्हाला थोडंसं दाखवत आहे यामध्ये. तर कसं वाटतं आहे किचन थोडंसं कमेंटमध्ये सांगा मला, अजून काय केलं पाहिजे मी. तर इकडे हे आहे किचन आणि त्यानंतर दिवाबत्ती माझी झालेली आहे. तर इकडे छान धूप वगैरे लावलेलं आहे. तर इकडे दिवाबत्ती झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता बाहेर उजडलेलं आहे, तर चला आपण बाहेरचं वातावरणही आता बघूया. तर बाहेर मस्त उजडलेलं आहे आणि इकडे मी झाडून वगैरे सर्व झालेलं आहे, अंग वगैरे सर्व आवरलेलं आहे आणि आता बाहेरचं वातावरण बघू शकता तुम्ही. तर हा जो आवाज आहे चिमण्यांचा तो खरंच खूप छान आहे, एकदम सुंदर वाटतं ऐकायला सकाळी सकाळी. आणि इकडे गाणे चालू आहेत, तर मस्त असं वाटतं. वरच्या ज्या ताई आहेत त्या रेडिओ लावतात सकाळी सकाळी, तर सुंदर असं वातावरण असतं. आणि इकडे माझे बाल्कनीतले झाडं वगैरे तुम्ही बघू शकताय. आणि त्यानंतर मग मी मुलांना उठवलं लवकर आवरून घेण्यासाठी.
चलो उठा बिट्टू, श्वास्ती उठ पिल्लू.
मुलांना तर मी उठवलं आणि इकडे साकेत आणि त्याचे डॅडी जे आहेत ते झोपलेले आहेत अजून दोघेही. तर चला ह्यांना झोपू द्या, यांचं काही लवकर काम नाही उठण्याचं, सो मी त्यांना झोपू देते थोड्या वेळ. आणि त्यानंतर मग मी आलेले आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये आली आणि स्वयंपाक करण्याला मी आता लागत आहे, कारण मला जायचं होतं लवकर पार्लरमध्ये आणि तिथे जाऊन माझे आज मॉडेल तयार करायचे, तर मग घरचं लवकर लवकर आवरून घ्यायचं होतं आणि वेळेत मला पोहोचायचं होतं पार्लरमध्ये. तर त्याआधी मग मी एक ग्लास पाणी घेत आहे. तर पाणी पिऊन झाल्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागणार आहे. तर इकडे पोळ्या बनवत बनवत मी चहाही करून घेत आहे, कारण सर्वजण ऑलमोस्ट उठलेले आहेत आणि त्यांचं ते आंघोळ वगैरे सर्वजण आवरत आहे. तोपर्यंत मी इकडे चहा आणि माझं स्वयंपाक वगैरे आवरून घेते. तर इकडे खांडवा बनवण्यासाठी मी इकडे फोडणी देत आहे. तर खांडवा रव्यामध्ये दही टाकलेलं रात्री आणि दह्यामध्ये तो रवा चांगला भिजवून घ्यायचा आणि बॅटर जे आहे ते आपलं इडलीसारखं बनवायचं आणि त्यामध्ये वरतून कढीपत्ता, मोहरी, जिरे, हिरवी मिरचींची फोडणी घालायची आणि ते त्यामध्ये घालून ते मिक्स करून नंतर खांडवे बनवायचे आहे. तर खांडवा काय आहे मी समोर तुम्हाला दाखवते.
मी खांडवा बनवत आहे. तर इकडे दहीमध्ये मी रवा भिजू घातलेला रात्री आणि इकडे ही फोडणी जी आहे ती याच्यामध्ये घालायची आहे आणि मीठ आणि थोडंसं सोडा घालून आपण ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग इकडे तव्यावरती छान त्याचे खांडवे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला दाखवतेच मी पुढे.
तर इकडे तव्यावरती मी एक खांडवा ऑलमोस्ट टाकलेला आहे. तर बिट्टूला स्कूलला जायचं होतं, सो त्यासाठी मी टिफिनही भरत आहे त्याचा आणि खांडवाही बनवत आहे त्याच्यासाठी गरम गरम. तर इकडे हा आहे खांडवा एक माझा रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर खायला अगदी छान लागतो आणि हेल्दी आहे मुलांसाठी. तर गरम गरम जर खाल्ला तर खूप छान लागतो. तर इकडे साकेतसाठी मी वेगळं काढून ठेवलेलं, कारण तो तिखट खात नाही, त्याला मग फिक्की फोडणी देऊन विदाऊट मिरचीची, तर त्यासाठी मी इकडे साईडला काढलेला आहे, कारण तो झोपलेला आहे. तो जेव्हा उठेल तेव्हा गरम गरम त्यालाही करून देणार. तर इकडे मी सर्वांसाठी खांडवे गरम गरम बनवत होते आणि माझे खांडवे बनवून झाले की त्यानंतर मग मी बाकीचे कामही पटापट आवरून घेणार आहे. तर खांडवे माझे बनवून झाले आहे, सर्वांना नाश्ताही दिला गेला. त्यानंतर मग मी किचन काउंटर आवरून घेत आहे. तर मी आता करत आहे माझे जे भांडे वगैरे पडलेले आहेत ते सर्व क्लीन करून घेणार आहे. त्यानंतर लगेचच किचन काउंटरही मी क्लीन करून घेतलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि झालेलं आहे किचन माझं पूर्ण क्लीन. तर कपडेही मशीनला लावले होते, तर मग कपडेही माझे झालेले आहेत आणि इकडे आता मी झालेले आहे रेडी.
इकडे रेडी आणि जात आहे पार्लरला आणि पार्लरमध्ये जाऊन तिथे मॉडेल तयार करणार आहे. तर कुठला लुक आहे, काय आहे हे सर्व तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये दिसणारच आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. So stay tune.
तर इकडे आलेले आहे मी क्लासमध्ये आणि इकडे क्लासमध्ये मी तयारी करून ठेवलेली आहे बरीचशी. जे काही पार्लर सॉरी मेकअपचं सामान आहे ते सर्व काढून ठेवलेलं आहे. आणि इकडे आलेली आहे माझी मॉडेल आणि मॉडेलवरती मी आता मेकअप करणार आहे. तर इकडे स्टार्ट झालेलं आहे आमचं काम. तर इकडे मी अगोदर हेअरस्टाईल करून घेणार आहे तिची. हेअरस्टाईल म्हणजे कर्ल वगैरे काय करून घ्यायचे आहेत ते करून ठेवणार आहे आणि त्यानंतर मग मेकअप करणार आहे. तर स्टे ट्यून. तर केस कर्ल करून झालेले आहेत. त्यानंतर मग मी इकडे स्किन प्रिपेअर करून घेत आहे मेकअपसाठी. तर इकडे तुम्ही माझा हा vlog प्लीज प्लीज कंटिन्यू करा, कारण पुढे खूप छान ब्लॉग आहे. तर इकडे मी प्रिपेअर करून घेत आहे स्किन मेकअपसाठी आणि त्यानंतर मग मेकअपला सुरुवात करत आहे. तर सुरुवातीला इकडे मी आय मेकअप करून घेणार आहे आणि त्यानंतर जो फेस मेकअप आहे तो नंतर करणार आहे. इकडे आय मेकअप माझा चालू आहे, तुम्ही बघू शकताय.
तर आता मेकअप बराचसा झालेला आहे. तर इकडे आता आयब्रो फिल करून घेणं आणि हे छोटे मोठे कामं माझे बाकी आहेत, तर मी ते करून घेत आहे. तर हा मेकअपचा जो कोर्स आहे माझा तो होता 40 दिवसाचा. तर 40 दिवसामध्ये मला स्टार्टिंगला ब्रशही अगदी हातात कसा पकडायचा हेही माहीत नव्हतं, बट मेकअप आर्टिस्ट व्हायचे हे एवढं मात्र माझं ठरलेलं होतं. तर मग इकडे 40 दिवसाच्या या कोर्समध्ये मला बरंचसं काही शिकायला भेटलेलं आहे आणि मॅमही तेवढं खूप छान प्रकारे शिकवतात. तर त्यांनी कुठेच कमी पडलेलं नाही आहेत, कारण भरपूर खूप छान शिकवलेलं आहे त्यांनी 40 दिवसात. कारण मला सुरुवातीला असं वाटायचं की 40 दिवसात आपण एवढं शिकू की नाही, बट 40 दिवसात भरपूर काही शिकायला भेटलेलं आहे. आणि त्यानंतर मग 1-2 मॉडेल मी आधी तयार केलेले आहे, एक केलेली आणि त्यानंतर आता ही सेकंड आहे. तर खूप छान एक्सपिरियन्स होता मला क्लासचा आणि मॅमही खूप छान शिकवतात. तर मॅमचं नाव आहे प्रीती वाघमारे. तर प्रीत मेकओव्हर नावाने इकडे मागे तुम्हाला लोगो दिसतच असेल माझ्या. तर प्रीत मेकओव्हर नावाने त्यांचा स्टुडिओ आहे. तर ज्याला कुणाला क्लास करायचा असेल तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये हा क्लास आहे. तर इन्क्वायरीसाठी तुम्ही मला इन्स्टा IDला, माझ्या शिल्पा पहिलवान या इन्स्टा IDला तुम्ही मला मेसेज करू शकता आणि इकडे कमेंट करून सांगा.
व्हिडिओ चालू. ते पण घ्यायला पाहिजे होतं. मॅम
तर आजचा माझा लुक कसा झालेला आहे इकडे फायनल लुक बघू शकताय तुम्ही.
शॉर्ट व्हिडिओ टाकायला.
तर इकडे शूटला मी नंतर बाहेर गेलेलो, तर इकडे शूट चालू आहे. सो इकडे थोडंफार मग मीही माझं जो vlogg आहे तो कंटिन्यू केलेला आहे. तर इकडे बघू शकताय मॉडेल खूप छान असा नॅचरल लुक आलेला. असं मॉडेल स्वतः बोलली, तर मी माझी स्वतःची तारीफ करत नाही. तर इकडे बघू शकताय तुम्ही आणि हा माझा लास्टचा व्हिडिओ आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा प्लीज.
हो.
Thank you.
तुम्ही सगळे म्हणा सबस्क्राईब करो.
<laughs>